नवी दिल्लीत प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्यात उपस्थित राहण्यासाठी अहमदनगर जिल्ह्यातल्या लोणी बुद्रुकच्या सरपंच कल्पना मैड आणि ग्रामविकास अधिकारी संतोष थिगळे यांना आमंत्रित केलं आहे. लोणी बुद्रुक ग्रामपंचायतीमध्ये करण्यात आलेल्या विकास कामांसाठी या गावाला पुरस्कृत करण्यात आलं होतं. याच पार्श्वभूमीवर त्यांना हे निमंत्रण देण्यात आलं आहे. प्रजासत्ताक दिनानिमित्त मिळालेल्या आमंत्रणाबद्दल त्यांनी आनंद व्यक्त केला आहे.
आम्हाला पंडित दीनदयाळ पुरस्कार व निर्मळ ग्राम स्वच्छता पुरस्कार इत्यादी अनेक पुरस्कार लोणी बुद्रुक ग्रामपंचायतला मिळालेले आहेत. आमच्या गावामध्ये लोणी बुद्रुक इथे आदिवासी वसाहत 58 लोकांकरता घरकुल मिळालेले आहेत आणि तसेच नगर जिल्ह्यामध्ये पहिला प्रकल्प गोबरधन म्हणून हा तयार करण्यात आलेला आहे. त्याच संकल्पनेतून 75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आमची दिल्लीला निवड झालेली आहे. त्यामध्ये ग्रामविकास अधिकारी व मी स्वतः सरपंच म्हणून त्या कार्यक्रमाला आम्ही हजर राहणार आहोत. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी साहेब यांच्यामुळे आम्हाला ही संधी मिळालेली आहे. यापूर्वी आपण टीव्हीवर ही परेड बघत होतो, आता ही परेड आम्हाला प्रत्यक्षात बघायला मिळणार आहे. त्यामुळे आम्हाला खूपच आनंद झालेला आहे.
दिनांक 26 जानेवारी रोजी नगर जिल्ह्यातून लोणी बुद्रुक ग्रामपंचायतीने उत्कृष्ट असे काम केलेले आहे. यामध्ये आदिवासी घरकुल योजना तसेच जिल्ह्यातील पहिला गोबरधन प्रोजेक्ट का घनकचऱ्यापासून यामध्ये खतं आणि वीज निर्मिती, गॅस निर्मिती होते, असे नाविन्यपूर्ण कामं लोणी बुद्रुक या गावात केल्यामुळे लोणी बुद्रुक ग्रामपंचायतच्या वतीने सरपंच आणि ग्रामविकास अधिकारी यांना या परेडकरता निमंत्रित करण्यात आलेले आहे. मला या गोष्टीचा अत्यंत आनंद होत असून जे आत्तापर्यंत आपण दूरदर्शनवर टीव्हीवर पाहत आलो, परेड पाहत आलो, यामध्ये आपल्याला सहभागी होण्याची संधी पहिल्यांदा या आयुष्यात मिळालेली आहे. याबद्दल खूपच आनंद होत आहे.